महाराष्ट्रामध्ये Devendra fadnavis ब्राह्मण आहेत म्हणून टार्गेट होत आहेत का? ते खलनायक ठरत आहेत का? ते केवळ ब्राह्मण असल्यामुळे? खरं तर आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण ब्राह्मणेतरवाद, मराठा ब्राह्मणवाद, मराठा दलितवाद हा नवा नाही. हा इतिहासामध्ये आपल्याला वाद दिसून येतो आणि मग याच कारणामुळे खरं तर ते ब्राह्मण आहेत म्हणून टार्गेट होत आहेत का, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Liveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय मराठा आरक्षणाचा प्रश्न असो की इतर कोणतेही प्रश्न असो, अतिशय चांगल्या प्रकारे हाताळण्याचं काम मुख्यमंत्री असताना सुद्धा आणि उपमुख्यमंत्री असताना सुद्धा Devendra fadnavis यांनी केलेलं आपल्याला दिसून येते. परंतु तरीही त्यांनी मराठा आरक्षणाचा निर्णय लावलेला असला तरी त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे का? का तर ते ब्राह्मण आहेत म्हणून. आणि मग ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरवाद आपण जेव्हा पाहत असतो तेव्हा काही सुरुवातीला आपण काही मुद्द्यांकडे लक्ष वेधणं मला अत्यंत गरजेचं वाटते. इतिहासामध्ये जेव्हा आपण पाहतो ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरवाद हा नवा नाही आणि ब्राह्मण आणि मराठावादही नवा नाही आणि दलित आणि ब्राह्मण हाही वाद नवा नाही. आणि मग या वादामध्ये आपण जेव्हा जेव्हा विचार करतो तेव्हा Devendra fadnavis सारख्या एखाद्या नेत्याचा बळी जातोय का हे देखील आपल्याला पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. आपण पाहतो की ज्ञानेश्वर महाराज असतील, खरं तर ब्राह्मणवादाने या देशाला ग्रासलेला असताना ज्या काळामध्ये ब्राह्मणवाद जे खऱ्या अर्थानं ब्राह्मणवाद पाळत होते, परंतु काही ब्राह्मण हे पुरोगामी देखील होते हे देखील नाकारता येत नाही. आणि ज्ञानेश्वर आपण जेव्हा पाहतो, ज्ञानेश्वराला देखील या ब्राह्मणवादाचा खऱ्या अर्थानं फटका बसला आणि वैराग्याचे लेकर म्हणून ज्ञानेश्वराला देखील त्रास दिला. पुढे आपण पाहतो संत तुकोबाराय, संत तुकोबारायांना देखील आपण पाहतो त्यांच्या गाथा ह्या नदीमध्ये बुडवण्या इथपर्यंतच खरं तर या ब्राह्मणवादाची मजल गेली आणि तिथे देखील ब्राह्मण ब्राह्मणेतरवाद आपल्याला दिसून येतो. आणि मग पुढे जेव्हा आपण पाहतो, जेव्हा पेशवाई उदयाला येते आणि पेशवाई जेव्हा उदयाला येते तेव्हा मात्र ब्राह्मणवादाची पाळेमुळं ही महाराष्ट्रामध्ये पसरलेली आपल्याला दिसून येतात, हे वास्तव आहे. आणि मग ही पेशवाई जी आहे, पेशवाईच्या काळामध्ये शिवशाहीचा जर आपण विचार करायला गेलं तर शिवरायाच्या दोन गाद्यांचा विचार या ठिकाणी होणं गरजेचं आहे. एक साताऱ्याची गादी आणि एक कोल्हापूरची गादी. आणि मग शिवशाही ही दोन गाद्यांमध्ये विभागलेली असताना खऱ्या अर्थाने पेशवाई उदयाला येते आणि पेशवाई आपले पाळेमुळे महाराष्ट्रभर वसवते आणि याचं केंद्र हे पुणे ठरतं. आणि मग पुण्यामध्येही पेशवाई असताना तेव्हा देखील महाराष्ट्रामध्ये शिवरायाच्या दरबारात असो की पेशवाईच्या दरबारात असो त्या ठिकाणी देखील ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद होता. आणि मग हाच वाद आता आपण जेव्हा पाहतोय, ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर जेव्हा पेशवाईमध्ये आपल्याला दिसून येतो, तुकोबारायांच्या काळात जेव्हा आपल्याला दिसून येतो, आणि मग हाच ब्राह्मणवाद आज ग्रामीण भागात देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पसरला त्या काळामध्ये दिसून येतो. ग्रामीण भागामध्ये आपण पाहतोय कुलकर्णी असतील, देशमुख असतील, यांच्याकडे खरं तर सत्तेची केंद्र होती आणि मग ही सत्तेची केंद्र ब्राह्मणांकडे गेली आणि पेशवाईच्या काळामध्ये ब्राह्मणांकडे सत्तेची केंद्र गेल्यामुळे इथं खऱ्या अर्थानं मराठा समुदायाचा युगो दुखावला का आणि तिथून खऱ्या अर्थानं मराठा विरुद्ध ब्राह्मण आणि असा वाद देखील उभा राहतो. आणि मग हा वाद का उभा राहिला? खरं तर मराठा आणि ब्राह्मण या दोन समुदायामधला वाद हा केवळ सत्तेसाठी आहे का? तर नाही. अर्थसत्ता, धर्मसत्ता, राजसत्ता या तिन्ही सत्तेसाठी खरं तर या दोघांमधला वाद आहे आणि तो वाद इतिहासापासून आपल्याला दिसून येतो. आणि मग गावागावामध्ये आपण पाहतो की कुलकर्णी असतील, देशमुख असतील, हे खरं तर ही सत्तेची केंद्र ब्राह्मणांकडे गेली आणि गावामध्ये ब्राह्मण हे खरं तर सत्तेच्या केंद्रस्थानी आली. आणि हे सर्व जे आहे ते शिवशाहीमध्ये असलेल्या मराठा समुदायाला खरं तर हे पटणारं नव्हतं आणि सत्तेची केंद्र पेशवाईकडे गेल्यामुळे त्यांना कुठेतरी आपला युगो दुखावला आणि पुन्हा ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर किंवा ब्राह्मण आणि मराठावाद हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतो. पुढे आपण पाहतोय ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर हा वाद खऱ्या अर्थानं कुठे सुरू होतो, नेमका याचे जनक कोण असतात, तर याचा वादाचा जनक आपल्याला पाहता येतं. खरं तर महात्मा ज्योतिराव फुले असतील यांच्या कालखंडामध्ये ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरवाद पुन्हा नव्यानं खरं तर अतिशय तीव्रतेने उभा राहिलेला आपला दिसून येतो. आणि याच काळामध्ये ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरवाद हे महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पसरला, कारण पेशवाई जाऊन बराच काळ गेलेला होता, ब्रिटिशांचा काळ होता, परंतु या काळामध्ये देखील ब्राह्मणांनी आपलं ब्राह्मणत्व सोडायला तयार नव्हते आणि म्हणून ब्राह्मणेतर आणि ब्राह्मण हा वाद झाला. या काळात महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील यांना त्रास झाला. आणि मध्यंतरी आपण पाहतो जेधे आणि जवळकर यांचा देखील उल्लेख खरं तर याच्यामध्ये ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरवादांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला करता येतो. आणि मग आपण पाहतो की याच्यानंतर जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळतं त्याच्या काही काळ आधी या देशामध्ये पुन्हा दंगली होतात आणि पुन्हा दंगली झाल्यानंतर गांधीजींची हत्या होते. आणि जेव्हा गांधीजींची हत्या होते तेव्हा गावामध्ये पेशवाईच्या काळामध्ये कुलकर्णी आणि देशमुख हे जे काही सत्तेची केंद्र ब्राह्मणांकडे होती तेव्हा गांधी हत्येच्या नंतर मात्र ही केंद्रे आता कुठेतरी खालसा व्हायला लागली. आणि मग गांधी हत्येच्या नंतर गावागावामध्ये अनेक ब्राह्मण समुदायाला गाव सोडावं लागलं, गावातली सत्ता सोडावी लागली आणि शहरामध्ये स्थायिक व्हावं लागलं. आणि या काळामध्ये मराठा आणि ब्राह्मण हा वाद विकोपाला गेला आणि अनेक ब्राह्मण लोकांची घरं देखील जाळण्यात आली गांधी हत्येच्या नंतर आणि त्यांना गाव सोडावे लागले. त्यानंतरचा आपण जेव्हा काळ पाहतो खरं तर या सर्वाची पाळीमुळे म्हणजे devendra fadnavis यांना व्हिलन ठरवण्याची, त्यांना खलनायक ठरवण्याची सर्व पाळीमुळे खरंच ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरवादामध्ये आहेत का हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. पुन्हा आपण पाहतो की पेशवाई बुडाली आणि पेशवाई बुडाल्यानंतर पुन्हा इंग्रजांचं राज्य आलं आणि इंग्रजांचं राज्य आल्यानंतर खऱ्या अर्थानं ब्राह्मण जे आहेत ते शिक्षणाकडे वळले, इंग्रजी शिक्षणाकडे वळले आणि इंग्रजी शिक्षणाकडे वळून त्यांनी साहित्य, संस्कृती, कला, क्रीडा या क्षेत्रामध्ये आपलं खरं तर वर्चस्व निर्माण केलं. कारण ते सुरुवातीला इंग्रजांच्या काळामध्ये आणि ते स्वतः सुरुवातीला पेशवाई गेल्यानंतर ते इंग्रजी शिक्षणाकडे वळले आणि त्यांनी इंग्रज सत्तेमध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं स्वतःला एक शिक्षणाकडे वळून इंग्रजी शिक्षणाकडे वळून एक स्वतःचं अस्तित्व उभं केलं आणि पुन्हा ते कुठेतरी एका अर्थाने सत्तास्थानी ते राहिलेले आपल्याला दिसून येतात. आणि मग या नंतर मराठा मात्र गावगाड्यामध्येच राहिला, तो शिक्षणाकडे तेवढा वळला नाही. कारण जेव्हा गांधी हत्या होते, गांधी हत्येच्या नंतर गावामध्ये खरं तर पुन्हा वर्चस्व हे कोणाकडे येते तर ते पुन्हा मराठा समुदायाकडे वर्चस्व येते. म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं ब्राह्मण आणि मराठा हा जो वाद आहे हा वाद केवळ सत्तेसाठी आहे. ती सत्ता अर्थसत्ता असेल किंवा ती सत्ता धर्मसत्ता असेल किंवा ती सत्ता राजसत्ता असेल, या तीन सत्तेच्या भोवतीच खरं तर या दोन समुदायाचा वाद आपल्याला वारंवार दिसून येतो. आणि मग मराठा गावगाड्यामध्ये हा सत्तेमध्ये आला आणि तो शिक्षणाकडे कमी प्रमाणामध्ये वळला. परंतु पुन्हा जेव्हा आपण याच विषयाची झालर जेव्हा पुढे घेऊन जातो तेव्हा आपल्या लक्षामध्ये येते की ब्राह्मणांनी सांस्कृतिक, शैक्षणिक, साहित्य, गायन किंवा अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं. ते शिक्षणाकडे अधिक वळले, म्हणजे इंग्रजी शिक्षणाकडे वळले आणि साहित्याची निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये केली आणि पुन्हा साहित्य क्षेत्रामध्ये आणि एकूणच सत्तेच्या कुठेतरी जवळ ते कायम राहिले. आणि मग हा जो कायम राहण्याचा जो प्रकार आहे तो मात्र ब्राह्मणेतर लोकांना, त्यात विशेषतः मराठा समुदायाला ते आवडलेला नाही. आणि म्हणून हा जो वाद आहे अगदी फुलेंच्या काळातला असेल किंवा अलीकडे जे जे जवळकरांच्या काळातला असेल, टिळकांच्या काळातला असेल, हा जो वाद आहे तो वरचेवर वरचेवर वाढत गेला. आणि आज आपण जेव्हा पाहतोय आणि आजच्या कंडिशनला जेव्हा मधला कालखंड येतो, स्वातंत्र्याच्या नंतरचा काहीसा कालखंड येतो, या काळामध्ये इतिहासात जेव्हा आपण पाहतो की काँग्रेसने ब्राह्मणांच्या प्रतीकांना विरोध करण्याचं काँग्रेसच्या माध्यमातून काम झाल्याचं आपल्याला दिसून येते. आणि मग हे प्रतीकं कोणती, मग संत रामदास असतील, दादोजी कोंडदेव असतील, आणि मग या ब्राह्मणांच्या प्रतीकांना जाणीवपूर्वक ब्राह्मणेतर लोकांनी, विशेषतः मराठा लोकांनी यांना विरोध करण्याचं काम पुन्हा सुरू केलं. पुन्हा सत्तेमध्ये येण्यासाठी हा सगळा आट्टापिट्टा होता. आणि मग हा जो काही वाद आहे, दादोजी कोंडदेवांच्या पुतळ्यासंदर्भातला वाद असेल, संत रामदासांचा वाद असेल, दादोजी कोंडदेव गुरु असण्याचा वाद असण्याचा नसण्याचा वाद असेल, आणि याच्यामध्ये काँग्रेसच्या सत्तेच्या काळामध्ये आपण जेव्हा पाहतो तेव्हा इतिहासामध्ये हा वाद मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतो. तेव्हा देखील ब्राह्मण आणि मराठा हा वाद आपल्याला चिघळलेला दिसतो. आता जेव्हा आपण पुन्हा 2000 म्हणजे 2000 मध्ये जेव्हा येतो तेव्हा अटलजी आणि लालकृष्ण अडवाणीजी या दोन जोडगोळीने वेगळं महाराष्ट्रामध्ये म्हणजे देशामध्ये एक वेगळं राजकारण उभं केलं आणि देशामध्ये हिंदुत्ववादी राजकारण आणलं. त्याच्यामध्ये मग त्यांनी जे काही रथयात्रा काढलेली होती आणि या रथयात्रेमधून देखील लालकृष्ण अडवाणी आणि अटलजी यांनी एक राजकीय समीकरण जुळवलं आणि या राजकीय समीकरणामध्ये ब्राह्मण ब्राह्मणेतरवाद थोडा साईडला ठेवून त्यांनी ओबीसी समुदायाला एकत्र घेऊन पुन्हा एकदा हिंदुत्वाचं राजकारण केलं. आणि मग हिंदुत्वाचं राजकारण अटलजींच्या आणि अडवाणींच्या काळामध्ये यशस्वी झालं आणि प्रधानमंत्री म्हणून अटलजी देखील पदावर बसले. म्हणजे अटलजी आणि लालकृष्ण अडवाणीजी या दोन नेतृत्वामुळे पुन्हा महाराष्ट्र, पुन्हा देशामध्ये सरकार जे आहे ते देशामध्ये सरकार एकूण आपण विचार करायला गेलं तर ब्राह्मण समर्थक अर्थात संघ परिवार समर्थक आलं आणि देशाच्या राजकारणात पुन्हा ब्राह्मण आपल्याला बसलेले या काळात दिसून येतात. आणि मग पुन्हा वाद नव्यानं उभा राहतो की जेव्हा ते बसल्यानंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये मात्र मनोहर जोशी यांच्या रूपाने शिवसेना आणि भाजपची युती होते आणि महाराष्ट्रात देखील पुन्हा महाराष्ट्रामध्ये मनोहर जोशी हे खरं तर मुख्यमंत्री होतात. आणि मग पुन्हा दुखणं उभं राहते कोणतं मराठा समुदायाचं, की महाराष्ट्रामध्ये जेव्हा मुख्यमंत्री ब्राह्मण होतो तेव्हा पुन्हा सत्ता गेल्याचा भास होतो आणि मग शरद पवार साहेब असतील किंवा इतर मराठा नेतृत्वांना ते पटत नाही, ते खटकतं आणि पुन्हा नव्यानं नव्यानं वाद उभे राहतात आणि पुन्हा ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद सुरू होतो. पुन्हा आपण येऊया 2014मध्ये. 2014मध्ये जसा नरेंद्र मोदी यांनी, जसा अटलजी आणि लालकृष्ण अडवाणी यांनी हिंदू राजकारण केलं, हिंदुत्वाचं राजकारण केलं, तसंच 2014ला काँग्रेसचे काही कच्चे दुवे लक्षात घेऊन काँग्रेसवर हल्ला केला आणि काँग्रेसवर हल्ला करून त्यांनी नव्यानं इथं 2014ला दोन जोडीगोळी पुन्हा उदयाला आली, ते म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी. आणि या दोन्ही नेतृत्वानं पुन्हा नव्यानं सत्तेची केंद्र जे आहेत आपल्याकडे घेतली आणि पुन्हा एक वाद हा कायम चिघळत राहिला ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर. आणि या काळात देखील संघ परिवाराला सोबत घेऊन नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन नेत्यांनी उदयनराजे भोसले असतील किंवा आपण पाहतोय शाहूराजे असतील, संभाजीराजे असतील, या छत्रपती शिवरायांच्या वंशजांना सोबत घेऊन त्यांना खासदारक्या बहाल करून पुन्हा राजकारणामध्ये नवा वाद उभा केला आणि पुन्हा जे प्रस्थापित मराठा आहेत, प्रस्थापित ब्राह्मण आहेत, या दोघांमध्ये पुन्हा सत्तेसाठीचा वाद आपल्याला दिसून येतो. 2014 ते आज तागायत हा आहे. आणि मग याच काळामध्ये जेव्हा नरेंद्र मोदी आणि अमित शहा या जोडगोळीनं केंद्रामध्ये सत्ता मिळवली आणि या केंद्रातल्या सत्तेच्या बळावर पुन्हा महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री होतात, हेच दुखणं खरं तर महाराष्ट्रातल्या प्रस्थापित मराठा समुदायाचं आहे. कारण ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद आपण मुळात पाहिलेले आहे, ते इतिहासामध्ये पाहिले, तोच वाद आजही आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब असतील किंवा विलासराव देशमुख असतील किंवा असे असंख्य नेते आपल्याला पाहता येतील जे की मराठा राजकारणामध्ये ते कायम वर्चस्वस्थानी राहिलेले आहेत, तरीही आरक्षणाचा प्रश्न त्यांनी सोडवलेला नाही. का सोडवलेला नाही असा प्रश्न देखील कोणत्याही आंदोलनकर्त्यांनी या समुदायाला किंवा समुदायाच्या आपल्याच नेत्याला विचारला नाही. परंतु देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होतात आणि तेव्हा मात्र ते दोन वेळा खरं तर ते सत्तेमध्ये असताना देवेंद्रजींनी मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढला. तो न्यायालयात टिकला नाही, तो भाग वेगळा, परंतु त्यांनी तो प्रश्न निकाली काढण्याचा किमान प्रयत्न केला किंवा निकाली काढला, परंतु इतर मराठा नेत्यांना मात्र ते करता आलं नाही. आणि पुन्हा या निर्णयामुळे देवेंद्रच्या पाठीमागे पुन्हा मराठा समुदाय जातो की काय या भीतीपोटी पुन्हा नव्यानं ब्राह्मण आणि ब्राह्मण आणि ब्राह्मण आणि मराठा हा वाद नव्यानं पुन्हा काही राज्यकर्त्यांनी उभा केला आणि देवेंद्रजींना आज मोठ्या प्रमाणामध्ये टार्गेट करण्याचं काम आज होत आहे. आणि म्हणून आजच्या काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील ते खरं तर ब्राह्मण आहेत म्हणूनच त्यांना टार्गेट होतंय का ही देखील शंका येते. कारण आज आपण पाहतोय शिंदे असतील किंवा अजितदादा असतील, या दोन बड्या नेत्यांना, दोन मराठा नेत्यांना सोबत घेऊन देवेंद्रजी आज महाराष्ट्राचं राजकारण चालवतात. हेच खऱ्या अर्थानं ब्राह्मणेतर लोकांना न पटणारं आहे आणि प्रस्थापित मराठा समाजाला न पटणारं आहे आणि प्रस्थापित मराठा समुदायातील नेतृत्वाला न पटणार आहे. आणि म्हणून आज आपण जेव्हा पाहतोय इतिहासातल्या वादापासून ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद अगदी फुल्यांच्या असू द्या, ब्रिटिशांच्या काळात असू द्या किंवा पेशवाईमध्ये असू द्या, या सर्वांचा परिपाक म्हणून आज महाराष्ट्रामध्ये तेव्हापासून या दोन समुदायामध्ये धर्मसत्ता, राजसत्ता, अर्थसत्ता या तीनसाठीचा वाद सुरू आहे आणि हा वाद आजही महाराष्ट्रामध्ये दिसतोय. आणि म्हणूनच देवेंद्रजी फडणवीस आज आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये टार्गेट होताना दिसत आहेत. कारण याचं एकमेव कारण आहे, खरं तर या देशामध्ये ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद कायम राजकीय लोकांना जिवंत ठेवायचा आहे आणि त्यातूनच सत्तेसाठीचं हे राजकारण आहे आणि म्हणून देवेंद्रजी टार्गेट होताना दिसत आहेत असं एकूणच लक्षात येत आहे. धन्यवाद.